चला आपल्याला करायचं चिकन आज. पोरं आल्यात.
बस बस तुला.
हा, हिंग टाकला मी. कोथिंबीर आणि काकीला म्हणा.
शिव ए शिव बाई,
धर. शिवले हातात. धर.
ही टिम्मीन सांज खेळत्यात. शिव ए शिव, ही जानू आमची गुड्या आत्या आमची मोबाईल बघती ते.
शिव आले बाहेर. का आजी म्हणली व्हिडिओ काढायचे तर काढ.
काकी आमच्या वाटणाचं घेऊन चालल्यात.
ये यायचं. खेळ खेळ घे घे खेळ खेळ.
अगं ते चला. खायचं का दात?
आय, खाली सरत.
शिव खातो आमचा. तुला आवडती का केळ?
काय?
हो इथं केळ आहे.
हा, पंचवीस लाविते.
ही जानू आमची.
काकी.
आजी आमची चिकन करतील. हे मस्त काय आहे, कांदा परतलाय.
आलं लसणाची पेस्ट टाकली मी.
हे आता चिकन टाकतील आजी. आजीच्या नाती आल्यात. नातीच म्हणते लेकी हे का नाही आजी?
हम्म.
म्हणजे माझ्या आत्या.
आई मी आलो वीस काढायला, माझ करायला आलो मी.
<laughs>
अय्यो
त्याच्यावर लक्ष दे बर का.
शिवा
हे गोंधळ नका करू रे.
परी कधी येणार आहे?
आई हे मी आणले.
हा.
आई मी आणले.
काय आणलं?
शिवला खेळ.
माव आणली.
धर.
ओके. काकी
पंच घेतली.
फोकस करो.
शिव कशी वर आले.
कर दिया फोकस. चल.
हे बघ
त्याला खाली घेतलं तरी उकळे येत राहतात.
हे बघ
चिकन.
डर पकड. काढ, मी करीन एडिटिंग माझं.
तिकडून हो, इकडून हो.
फोडणी देताना काढ. हा, कधी दोनची झूम घ्यायची, कधी एकची घ्यायची. सारखं सारखं नाही.
कळलं मला.
दोनला चांगलं असं क्लिअर.
लवकर आले.
बाबा is coming.
कोण आले?
पप हम्म.
खारं पाण्यातच शिजवायचा मसाला. गुड्डी काहीतरी.
<laughs> गुड्या तर नाही ना खात.
नाही ना, गुड्या त्याला श्रीखंड पुरी लागते. माझा शिव भात खातो.
त्या चिवड्यासाठी काढून ठेवते ना.
चिवडा नाही एवढं खाणार, खाते पोरं.
म्हणजे फोडणीला टाकीस तोपर्यंत शूट कर. करा.
हम्म.
इकडे जरा इकडं.
मसाला.
जरा माग ये, माग माग हो जरा. चूल बिल दिसून दे. ताट दिसून दे आजी, चूल दिसून दे.
बस का?
जास्ती करायचं. कशी बनणार तू एडिटर? पडन त्यात फोन माझ भेटत नाही मला काही पडलं. दाखवायचं. हा बस. असं सीन घ्यायचा लांबचा कधी, असा बॅकग्राऊंड मस्त, कधी पुढं जायचं.
धर चिमू, येत नाही, घरात नेऊन ठेव.
कधी हुशार होणार तू? हुशार सर इकडं. लाईव्ह दाखव ना.
थंबनेल करायला शिकव बरं का.
लाईव्ह लाईव्ह. तीन लोक आहे.
हा, मटन मसाला संपला बाई.
डीमार्टला गेलती ना काल?
हा बघ लांबून बघ,
आणले ना.
लांबून कसं दिसते.
ए, एक वाटी आणि दुसरी जा.
आवाज येत नाही आपलं.
मी यात काहीच एडिटिंग करणार नाही, डायरेक्ट अपलोड करणार आहे काय असेल ते.
मी बरं का, मी आमची मम्मी आणि आम्ही जाणार. आले, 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 आले. बाई बाई अरे बाई बाई ग बाई.
तुझी बाई पडली पडली ओरडती.
अरे, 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 बाई का ग? काय ग? काय काय करते माई बाई? आजे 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 हा आजे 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 आजे.
झाकण
म्हणजे ए, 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 काय काय ग बाई? काय नाही
झाकण काढते,
आ
नको.
झाकण काढते याच्यावर.
आयु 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 काय चाललंय?
चालतंय चल.
मटण चाललंय, चिकन चाललंय. आ, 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 आ. कसे चालले बघ. आ गेलं फाल फाल चालले आमचे.
हॅलो.
बाबा बाई कसलं आमचं भारी चाललंय, छान छान चाललंय. जायचे का तुला? जायचे का? उतरायचे का? उतर.
नको जा टिमू, तिला हात नको लाव बाई, ती चावली तर उगाच नक्या लागते, चांगलं नसतं, कुत्र्यासारखंच असतं मांजराचं पण.
नाही नाही तुला उतरायचं का? जा जा उतर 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 नाही उतर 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 नाही उतर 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 ना उतर ना.
काय पडली नाही,
हा मग कशाला म्हणतो नाही खाली उतरायची भाडव्या. हा बाई रे बाई बाई बाईला कोण खात ग?
थांबायचं नाही इथं तू.
कोण मारत ग बाई? हा मम्मी मारती ना, त्या मम्मीने तुला पाहिजे ना रात्री, त्या मम्मीला मारू आपण. चल.
अरे तू त्याचं पोत केलं पार.
मारू आपण मम्मीला, मम्मीला मारू आपण.
त्याला पण तसंच लाग. लय मस्त लय मस्ती घालतो
तू कसं लांब काढत नेलाय त्याला पार.
मम्मी कुठे आहे मम्मी?
त्याच्या संग लय, कारण तो बोलतो ना जास्ती त्याच्याबरोबर, त्यामुळे त्याला.
हम्म. हा तुमचा रस्ता चांगला दारापर्यंत येत.
हा ना, आता कधी सिमेंट पडायचं कधी हे व्हायचं काय माहिती.
काकी पोरं कुठे आहे?
तिकडे ठेव ना.
मला वाटलं नेलं काय आज पण तिकडं.
उमाताई आली वय? आली का उमाताई?
आणि मसाला.
शिंगोळ्या नाही, चिकन चालू आहे त्यांचं.
आठ दिवस नाही नुसते झाल्यात.
मग ते आठ दिवस झालं चिकन नाही केलं घरात.
अगं रविवारी केलं जायचे तेव्हा, त्याच्यावर मंगळवारी आली एकादस, बुधवारी बारशीच लग्न असतं, तुळशीच करत नाही.
काल गुरुवार.
लसूण सोलते. नाही यायला लागतोय मला औषधाला.
अय, थांब, मला गलगल
ते वाटण वाटलंय तिने.
काय काय औषध
मला गलगल.
ऐ, मसाले आण ना.
करते?
शिजलंय. त्याला किती वेळ,
हा ना.
याला शिजाय काय टाइम.
तुला काय औषध करायचं एवढं लसूण?
अगं गुडघं दुखत्यात ना, तर त्याला ते मधामध्ये ल- ह्याच्या का पाकळ्या भिजाय घातल्या ना, आणि पार कुठल्या नसा ब्लॉकेज झाल्या असल्या तरी लसणामुळं त्या मोकळ्या होत्या.
हा.
तो लसूण भिजाय घालायचा, रोजच्या दोन पाकळ्या सकाळ संध्याकाळ खायच्या.
भिजत घालून.
हा, आणि सकाळी काही खायच्या आधी जर खाल्ल्या ना अनुशापोटी तर चांगला फरक पडतो.
हा.
मधाच्या बाटलीतच टाकायचे भिजायला. आणि लसूण हा असा प्रकार आहे, तो खावतच नाही असा कोरडा.
पाणी किती आणा?
तिखट आहे ना.
बघ बरं.
परी येणार आहे.
हम्म?
परी येणार आहे.
हा, परे दिदी यायची.
म्हटलं आहे ना.
काल दया.
काल नाही आलं.
भूक लागली का रे? नाही,
मला
पाणी आणा की.
ऐकलं ऐकलं तुमचं.
पाणीच नाही ना राहिलं. अगं काय भानगड आहे, तुम्ही यायचं म्हणलं की नळाला पाणी येत नाही, टाकीचा नळ चालू राहतो, मग लय तारमळ होते आमची.
यायचं का नाही आम्ही?
अहो तुम्ही यायचं असल्यावर पाणी येत नाही, मग काय कळना मला.
आम्ही कुठे म्हणले पाणीच म्हणते.
हम्म, तुम्ही या, आम्ही नाही नाही म्हणत, पण पाणी येत नाही तुम्ही आले की. आणि त्यात तुमची पोरं अजून नाचवत्यात, ते वेगळंच.
आणलं.
नेट.
काय वेगळंच
चल नेट चल, अजिबात यायचं नाही इकडं.
बघा.
बाय.
भांडतो काय रे त्याच्यासोबत?
बघू नको माग. बघायचं नाही बाय.
शिव, पप्पानी उचकलं ना
चाल.
चोक सोमभाऊकडे जाईना आज तो.
तुला.
नाही, संध्याकाळचं नाही जात कुणाकडंच.
<laughs> तुम्ही लागता
संध्याकाळचं नाही जात जात.
चल नेट नेट नेट, अजिबात यायचं नाही बघ. नेट.
का ग बाई? पप्पा सो पप्पा सोबत भांडणं करून आली
बाईला कोण मारतंय?
<laughs> तोंड बाई.
त्याला वाटलं तुम्ही घेताय.
हा.
इद्रेन सगळं या.
पडली पडली.
पडली पडली पडली. कोण पडलंय काय माहिती आता.
काय माहिती कुठून पडली.
तर बघ कसं.
चाळण काढ त्यातली फक्त, पण तो ना पांगावणारच आहे.
हो गेला, हात घातला काच केली काय.
हा.
दारू घेतलं वाटून दिली फेकटून ते सारे दोघं.
हा बघ बघ, मम्मीला बघ, त्याच्यातून दिसते का मग?
ते काय करवायचं होते काही.
हा करवाचे होते त्याचा.
म्हणाला आईला बघायचा.
आजीला बघ नाही तर मम्मीला बघ. हा पाहते पाहते.
पाहिलं त्यांनी पावडरच लावली अख्खी आता. तो चाटीतोय पावडर.
अख्खा पांढरा होतो.
शिव तो बघ, चाळ चाटतोय तो. शिव मोठा झाला, हे व्हिडिओ पाहिजे. माझ्या आजा आजीने मला चुली पुढंच मांडलं होतं.
बाई बाई.
कुठं मांडायचं जसं असन तसं.
बाई बाई, काय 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 काय? नको अजिबात. काय काय?
तसं तसंच घे, काय नाही होत. घे घे, राहू दे त्याला.
पडले. हे दोन चार दिवसात जास्तीच उभा राहते.
हा, आता पाऊल टाकेल.
असं एकटं कुठं राहत होता? हा, एकटं नव्हतं राहत तो उभं.
आणि इकडं चल.
आता बस ना त्याच्यावर, त्याच्यावर बस. डोल आणि त्याला एक वाजव.
हा नाही.
आता भाकर घ्यायची. अरे मम्मीच्या भाकरी किती भारी असतात तुया.
अय सुंदरी.
त्याच्याकडेच निघलेलं आहे.
हो, ते आलं.
<laughs> कुठे नाही पप्पा, सर सर माग.
तुला भात खायचा दादा? थांब, मी आले. आत्याला म्हणा भात चारते का? नाही. पहिलं सरपाला ना.
आणि शेण लागतंय सारावं.
सारवायचं सकाळ.
सारावं म्हणलं तर तुम्हाला लागतं.
मला टाइमच नाही भेटला तर काय, मग जाऊ दे, वावरातले काम झाले, देवाचं झालं.
सकाळ सारावं.
तर
भाकर द्यावं त्याला थोडं. भात खायचा का तुला? भात भात काय? ओके आई, भात देते, भात देते. हाके नको.
मने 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 गेली, खूप मने गेली. किती तो साड्या चालतो.
चड्डी कशी
पाण्याचं कॅन्ड आहे बरं का ते.
ते पाणीच नाही, अर्ध ते
नाही ना, नाही हात लावायचं.
वतायचंय त्याच्यामध्ये. पाणी आलं भरताय.
पाण्या बघितलं लय बेकार. निघाली का ग दीदी?
नाहीच.
हा, नाही अजून
परत एकदा फोन करून विचारते थांब.
येणार आहे का नाहीच?
येणार होती, विचारते फोन करून. लागतंय का रे पाणी हाताला? हा ना, पडली. सर सर हात काढ. राहून दिसतंय का पाणी? दिसतंय? हा, पडली पडली पडली.
इकडे चल.
आता नाही येणार. चल हो तिकडे. अयो, तुटायचं काय?
अगं ते काय एवढं हे नाही होले सर.
केंडवालाय.
मला वाटलं होतं चांगलं बघ, झाकणावरूनच कळतंय ते काय एवढं.
पडली पडली पडली.
ते गरम आहे.